जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
संगमनेर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी चंद्रकांत महाले, उपाध्यक्षपदी प्रसाद सुतार, संजय हैरे तर कार्याध्यक्षपदी सुशांत सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाची शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी शासकीय विश्रामगृह संगमनेर येथे वार्षिक सभा मावळते अध्यक्ष यादवराव पावसे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पत्रकार दिनाच्या निमित्ताने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध प्रसिद्धी माध्यमांमध्ये काम करणारे पत्रकार उपस्थित होते. तालुक्यातील सर्वात अधिक पत्रकार संघटना असलेल्या या पत्रकार संघाच्या नव्या कार्यकारिणीसाठी सचिव संदीप सातपुते, सहसचिव राजू शेख, खजिनदार योगेश रातडिया व जिजाबा आशे, प्रसिद्धी प्रमुख भूषण पटेल, रामा लोखंडे, संतोष दुबे, सल्लागार वसंत बंदावणे, रत्नाकर सातपुते, सलीम शेख, किशोर डोंगरे, किशोर सातपुते, ज्येष्ठ सल्लागार यादवराव पावसे, कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट संग्राम जोंधळे यांची निवड करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या या पत्रकार संघाने आजपर्यंत विविध उपक्रम राबवले असून सामाजिक एकोपा, रक्तदान शिबिर, दंत तपासणी शिबिर, आरोग्य विषयक मोफत शिबिर असे समाजहिताचे कार्यक्रम अनेक वेळा घेतले आहेत. यापुढेही कामे पत्रकार संघाच्या वतीने सुरूच राहतील असे आश्वासन नूतन पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी पत्रकार रामचंद्र कपिले, सचिन भागवत, सलीम शेख, बाबा जाधव यांसह सर्वच पत्रकार बांधव उपस्थित होते. Janta thanedar news वृत्तसंस्था, संगमनेर.